काय घ्यायचं? हा, काय घ्यायचं? काय काय? नमस्कार आजी.
नमस्कार.
काय मग कुठपर्यंत आली लग्नाची तारीख?
आई जवळ आता.
किती दिवस बाकी?
पंधरा दिवस.
कोणचा हाल गेल काय केलं काही सांगितलं?
केला ना हात.
हा,
केला ना.
कोणचा हाल केला काय? नमस्कार परी. परी परी नमस्कार. नमस्कार कर बेटा. अ बेटा,
बेटा बेटा.
अ बेटा म्हणती. बाई तू माझ्या लग्नामध्ये नाचशील? हा, तुला काय घ्यायचं? हा, काय घ्यायचं? काय काय?
काय पिल्या?
तू इतकं कसं बोलायला लागली का परी? तुला खायला काय आणायचं सांग?
विकेट भरला.
तुला खायला काय आणायचं बाई? बाई या बा, या बा, या बा. बाई तुला खायला काय आणू? काय काय? नमस्कार.
नमस्कार.
काय चार पाच दिवस झाले व्हिडिओमध्ये काय आले नाही काही.
तू व्हिडिओ तर नाही गेला.
काहून नाही गेलो माहिती आहे ना?
टाइम असतो ना.
मग रोहिणीचा मोबाईल फुटला. हा, रोहिणीचा मोबाईल फुटला.
हो ना.
काय बाई, काय मग कुठपर्यंत आली तयार?
सगळं झालं, कपडेच राहिले.
तुम्ही सांगितलं नाही कुठं काय केलं हॉल गेल.
सांगितलं मला नाव नाही येत.
हा,
नाव येत नाही म्हणा.
संभाजीनगरमध्ये तीन मंदिर आहे मित्रांनो, तिथं लग्न आहे आपलं जालन्यामध्ये या.
नमस्कार.
तर सगळे या तुम्ही. कधी येईल मनीष ते?
तुमचा प्रॉब्लेम आहे, तुम्ही जेव्हा घ्यायला जासान तेव्हा येईन.
काय
तुम्ही घ्यायला जासान तेव्हा येईन ती.
हो का?
मला सासरवासी
तुमची लेक कधी येईल?
आठ हजार येईन म्हणजे वीस तारखेला.
हो का?
आठ तारखेला.
ले लवकर, ले लवकर यायला.
हो.
ते काम आहे का?
हो, काम असते माझं घर म्हणल्यावर कामच असते भाऊ.
हो का?
हो.
बाई इकडे ये.
मग काय म्हणता, जेवण बिवण केलं का?
हा, करू आता संध्याकाळी.
हो का?
हो.
हे बघा परी, ए परी, परी तुला कोणता ड्रेस घ्यायचा? आ, कोणता ड्रेस घ्यायचा? काय घ्यायचं?
नमस्कार कर, नमस्कार.
हा
नमस्कार नमस्कार कर, नमस्कार.
हे बघ कशी खेळते आई तिची.
नमस्कार. व्हिडिओ बनवायली ती, व्हिडिओ बनवायली ती.
आई इतकी हा हे बघ मित्रांनो, आतापासूनच हे बघ
नमस्कार नमस्कार
परी, ए परी, परी
नमस्कार.
परी इकडे बघ ना.
काका काय ना
परी, ए परी,
ते आपल्याला काढायचं.
ती तिच्या धुंदीत राहते काय?
हा
हा
तिला आवडते, खेळते बघ.
रोहिणीचा मोबाईल फुटलेला आहे, त्याच्यामुळे ती व्हिडिओ काही शूट करायला नाही. बघू आपण ॲडजस्ट जर झालं तिला मोबाईल तिकडले व्हिडिओ बघू आपण. हे बघ कशी खेळते परी. तुला व्हिडिओ बनवायला आवडते? इकडे बघ परी,
काका काय म्हणते पाहिजे
तुला व्हिडिओ बनवायला आवडते बाई? काय आहे
आता?
काय मित्रांनो एवढी बोलायला लागली, अर ह्या बा सांडून टाक. त्याच्यामुळे माझा व्हिडिओ येत नव्हता, आमचे व्हिडिओ येत नव्हते. आता रेग्युलर व्हिडिओ येणार. मी एक प्रयत्न करेल एखादा व्हिडिओ रोजचा सोडायचा, आहे की नाही? खूप दिवस झाले. ह्या बा कशा रो बघा कशी नाचते.
नमन नमन नमन.
तर तुम्ही पण या सगळे लग्नाला, मी तशी पत्रिका टाकणारच आहे आपल्या व्हिडिओमध्ये. हे बघ कशी बसली, हे बघा, म्हणजे अशी लयच हुशार आहे बघा परी. हे बघ परी, तुला डान्स करायला आवडतो? आ परी तुला डान्स करायला आवडतो? नाही म्हणते. हे बघ डान्स करायला आवडतो. तर मी मनीष ताई आल्यावर घेईनच व्हिडिओ, येणारच मनीष ताई उद्या किंवा परवा दिवशी.
उद्या गेली पण
तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये दाखवलंच नाही रोहिणीला काय काय केलं काय काय. हा कधी लग्नात का डायरेक्ट?
दाखवायची नाही.
त्याच्यामुळं काही व्हिडिओ आला नाही, रिपीट शब्द होता असेल तर थोडं सांभाळून घ्या. एवढं घ्या आता तुम्ही. हे बघ पुरं पायाला चिपकायला. परी तुला काकू कशी बोलती? काकू कशी बोलती काकू? आणि पप्पा कशी, मम्मी कशी बोलती? काकू कशी बोलती? मम्मी?
थांब मारते तुला मम्मी म्हणती आहे ना बिल्या.
मम्मी म्हणते दापाटा देईन. लाईट गेली. कस का लाईट गेली काय?
आपली लोकांची
आली.
हा
इन्व्हर्टर बंद पडलं.
कस काय
लोकांची आपली आपली
इन्व्हर्टर बंद झालं मित्रांनो अचानक, त्याच्यामुळं काय आणलं
हा दादाने काहीतरी सुधारलं.
नाही नाही लाईट गेली आपली. काय केलं जेवायला मग आहे ना?
हा मिसळीचं वरण पोळ्या.
आवडतं का तुम्हाला?
हा
फोनवर बोलले का तुमचे लेकी?
कोण बंद पडलं ग?
काही बोलली.
हे बघा चिक्क्या झालं असं नाही एखाद वेळेस बंद.
पण
आता इलेक्ट्रॉनिक आहे. हा इलेक्ट्रॉनिक आहे ते.
दादा काहीतरी गेला कुठं नाही का?
हा मशीन चालू आहे ना किचन मध्ये सगळं इन्व्हर्टर वर केलं आम्ही.
हो का?
हम्म.
कोण? हा ते लागतं ना तिथं किचन मध्ये पाण्या पावसाचं. परी डान्स करून दाखव एक बार.
आपलीच लाईन बंद आहे.
परी डान्स करून दाखव.
ते इन्व्हर्टर वर केलंय मी काही.
आमची गेलेली आहे बघा लाईट.
लोक
चला मग
आता येईनच माझे वडील आल्यावर बघन त्याला काय झालं काय नाही.
आहे
इन्व्हर्टर बंद पडलं.
आणि बस्ता कधी फाडायचं काय?
माहिती काय आता
किती तारखेला?
काय नाही वरती पंधराला येते चौदाला येते.
बाई तू येशील ना बस्ता भाड्याला आमच्या सोबत?
हा
हाच म्हणती. तर आता चांगले चांगले व्हिडिओ चांगले चांगले व्हिडिओ येणार आहे माझ्या आय डीला, जे Rohini Ram Sawale या चॅनलला. तर चला मित्रांनो, भेटतो नवीन व्हिडिओमध्ये. तर चला आजी भेटतो नवीन व्हिडिओमध्ये आता.
ये हा हा
चल
जय हिंद जय महाराष्ट्र.
एवढं ते तुला हे फास्ट बोलती तू माझ्या व्हिडिओमध्ये, हे फास्ट बोलती तू.
मग मग हेच आहे आमच्या व्हिडिओ मध्ये हेच आहे.
हा
ये
हो का? तर चला.
आता हे साडी घालायची.
आता बाहेर निघाल.